मी काय करतो आता?
मामा.
मी 100% फसवतो त्याला. आता कसं फसवायचं माझ्या
मामा, फसवायचं ना आपल्याला. नेटवर्क मार्केटिंगची जी ताकद आहे.
नेटवर्क मार्केटिंग मला माहिती आहे. पण ते हो, मी सांगतो समजून आणि कसं जाळ्यात पडतोय माणूस हे बी बघतो मी.
हा, तुम्ही त्या माणसाला समजून सांगा. हा, तुम्ही जे ऐका ना.
ते बरोबर मी जाळ्यात टाकतो. त्याला तुम्ही चिंताच करू नका.
ऐका ना, तुमच्याकडं तुम्ही त्याला सांगा, माझ्याकडे 4 BMW, 2 range rover आहेत.
हा, मी सांगतो सगळं.
5 स्टार हॉटेलला जेवतोय, 7 स्टार हॉटेलला जेवतोय, कोकणामध्ये जमीन घेतली. उगाच जेवढं तुम्हाला फेकता येईल तेवढं फेका.
हो, मी ते मला सांगायची गरज नाही हो. मी फेकतो बरं.
आणि तुम्ही जेवढं त्या आज जॉईनिंग झाली पाहिजे म्हणजे झाली पाहिजे आज. हा, आज जर जॉईनिंग झाली नाही तर मग तुमचं काहीच खरं नाही.
हं. मी बोलतो, बरोबर बोलतो. हा.
तुमच्या आज तुमचा पुढच्या महिन्यात चेक येणार आहे. पार्टी आली. हा, मी जाऊ का?
आली. पार्टी आली का?
हां, बोला त्यांना काय ते.
बरं, मी बोलतो.
मी येतो वापस.
या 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 या. नमस्ते.
नमस्ते मामा.
राम राम.
राम राम.
काय चाललंय, काय नाही?
काय नाही, ठीक आहे.
आपली हे मार्केटिंग कशी काय चालते, नेटवर्क मार्केटिंग?
एकच नंबर.
नंबर एकला आहे ना?
एकच.
आता तुम्हाला मी ते देतो.
हो.
हां, तुम्ही जॉईन व्हा.
हो.
आणि खालच्या बी लोकाला आज समजा तुम्हाला समजा 10 रुपये, आज मला 10,000 रुपये द्यायचे, मग तुम्हाला जॉईन करून घ्यायला आलो मी.
हो.
मग तुम्ही खालच्या लोकांना काय करायचं, तरी त्यांच्याकडून 10-10 घ्यायचे आणि ते जमा करायचे.
हो.
म्हणजे अशी तुमची पायरी वर चढाव.
हो.
म्हणजे अशी ते हे मार्केटिंग येते.
हो.
नेटवर्कचं मार्केटिंग म्हणायला त्याला घंटा लागतो आणि त्यात एवढा पैसा आहे. आज म्या कोकणामध्ये जमीन घेतली.
हो.
आज कुठं माझे प्लॉटिंग आहे, तुम्ही जाऊन कुठं विचारा, बीडमध्ये रोजच 10 प्लॉटिंग आहेत माझे.
हो.
आणि काय जेव्हा घेतल्यात
मामा, ते आता आता BMW घेतले सांगा.
आणि ते BMW बी घेतल्यात मी.
2 BMW घेतले आहेत, 4 रेंज रोवर त्यांच्याकडे.
होय.
वाटतंय त्यांच्याकडे बघून?
अहो, मी दिसतो का मी असं?
नाहीच की.
मग हे कुणामुळे शक्य झालंय?
नाहीच की.
आणि तुम्हाला सांगतो, हां,
नेटवर्क आहे म्हणून.
हां, तर तुम्ही बी करा, जॉईनिंग करून घ्या मामाच्या.
नेटवर्कमुळंच आहे. आणि मी काय
थांबा मामा एक मिनिट. यांच्या खाली आता तुम्ही जो जॉईन झाले तर तुम्हाला ऑफर आहे स्पेशल.
हम्म.
तुम्हाला 2.5 मीटर चड्डीचा कपडा भेटणार आहे. हा खरं म्हणा.
2.5 मीटरमध्ये भागतोय का?
भागते.
बघते.
हां.
नाही नाही नाही, जास्त लागत असलं जास्त सांगा, आपण कंपनीकडून मागून घेऊ.
3.5 मीटर.
3.5 मीटर तुम्हाला कपडा भेटल. आणि तुम्ही आताच्या आता जॉईन व्हा, 10,000 रुपये द्या आणि जॉईन व्हा.
सफारी. द्या जॉईन व्हा.
आणि तुमचे खालचे लोक ते जॉईन करीत राहा. आणि माझ्यासारखं लखपती व्हायचं असलं तर तुम्ही आजच लखपती म्हणायचं.
हो.
तुम्हाला महिन्याला 2 लाख रुपये कमवायचे नाहीत का?
कमवायचेत ना.
अहो, तुम्ही आज या गाडी फिरतात, उद्या कशा फिरतात?
हां, मग तुम्ही डोळे झाकून
फोर व्हीलरमध्ये.
हे फोर व्हीलर मस्त असे माझ्याकडे येतात इथं गाडी घेऊन असे है है कुठे.
BMW. मामा, तुम्ही ह्यांना जेव्हा बघितलं तेव्हा ह्यांच्यामध्ये डायमंड बघितलं नाही तुम्ही?
हो.
तुम्हाला बघितलं की ह्यांनी? मामा आताच मला सांगत होते तुमच्याबद्दल. म्हणले त्या माणसाचं आम्ही बघितलंय, त्या माणसाच्या मध्ये मला डायमंड दिसला. म्हणले एक दिवस ते मार्केटमध्ये आग लावणार आहे. तुमच्या जी ती क्वालिटी का, ते कोणात क्वालिटी नाही. नाही का मामा?
तुम्ही तेवढी क्वालिटी करून दाखवा आणि नंबर एक माणसं आहे तुम्ही त्यात.
हां.
मी नेकनूर माझ्या सासरवाडीचं नाव कमवणार.
100%,
हा, बस बस.
आणि कॉमेडी नेकनूर
100%, 100%.
मग तुम्हाला जेंड व्हायचं का नाही आता?
सासरवाडी नाव कमवणार. लगेच.
हा, मग लगेच जेंड व्हा आणि तुमचे 10,000 रुपये द्यायचे आपल्याला.
पैसे द्या मामाला आणि जॉईन करून घ्या मामा.
फोन पे करू का?
हा,
नाही नाही, फोनपे नाही जमत आपल्याला, कॅश लागते.
कॅश नाही आहे माझ्याकडे, फोन पे.
घ्या ना फोन. जमतंय ना, जमतंय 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 जमतंय
फोन पे.
फोनपे बी आता चालू झालं आहे ते.
जमतंय जमतंय.
हां, लगेच लगेच फोन पे करतो.
हा, लगेच माझ्या अकाउंटवर टाकून द्या पैसे,
लगेच.
त्यांची
जमल ना?
लगेच.
जॉईनिंग करून घ्या आणि
आणि तुम्ही जसे जसे वाढितात खालचे लोक आणि हा ही लाईन धरायची आणि ती बी लाईन धरायची, म्हणजे ह्या लाईनवर किती येते त्या लाईनवर किती.
खाली ही लाईन आणि ही लाईन
अहो तुम्ही लखोपतीच मानला तो
12-12%, 100%.
लगेच लगेच.
उद्याच.
तुम्हाला सांगतो, तुम्ही गरीब म्हणून जन्माला आलात हे तुमचा म्हणजे काही दोष नाही त्यात, पण मेलात तुम्ही गरीब हे तुमचा दोष आहे, लक्षात घ्या.
हं. नाही नाही. हं. बरोबर, नक्की नक्की.
खरं आहे खोटं आहे? कारण तुम्हाला दोन हात आहेत, दोन पाय आहेत, मेंदू एवढा मोठा.
खरं आहे, खरं आहे.
फक्त काय करायचं आहे, प्रत्येकाच्या घरी जायचं आहे, प्लॅन सांगायचा आहे, फॉलोअप घ्यायचं आहे आणि जॉईनिंग करून घ्यायचं आहे. एवढं सोपं तर तुम्ही करीत आहात म्हणलं मग करता काय?
अहो काय नाही, ऐका जाऊ ऐका ना, हे बाया पोरं असते त्यांना सांगायचं समजून. नवऱ्या येडे असतात, नवरे जे आहेत का त्यांना एवढं दिमाग नाही चलत, आणि बायाला जेवढं दिमाग चालतं.
नाहीच नाही.
बाया म्हणतात मग माझा आजच नवरा लखोपती बनला आला, मग जाऊ दे ना, त्या पिशवीत बसले ते पैसे काढून देणार तुम्हाला. मेरे पास इतके इतके पैसे.
मामा मामा, हे मामा आमचे हप्त्यातून एकदा घरी असतात, 6 दिवस 5 स्टार 7 स्टारमध्ये असतात.
हां, अहो अहो जेवायला तुम्हाला कमीच ना हो, कुठं बी गेलं की फाय स्टार हॉटेल आणि हे आणि ते आणि उगाच खुर्ची आणि ते आणि बसायला.
5 स्टार. आत्ता ते अमेरिकेला जाऊन आलेत परवा दिवशी.
हं.
आणि गाडी माझ्या बघितल्याच नाही, 2-3 गाड्या आहेत माझ्याकडे.
ते अमेरिकेला गेलं सांगा, ते अमेरिकेला गेले.
मग आज संध्याकाळी आपण हरियाणाला जाऊ जेवायला, हरियाणा.
हो जाऊ, काय अडचण नाही. हो इथं त्या घाटाच्या खाली.
आता
अहो
घाटाच्या खाली.
तशा नाही जेवत ते, पण ते ठीक आहे, ॲडजस्ट करते तुमच्यासाठी.
तसल्या हात लावून जेवत नाही हो मी, लय मला भारी हॉटेल लागते.
जावायसाठी ॲडजस्ट करायचं.
हां जावायसाठी बघा आपण हे, पण मी तशा हॉटेलमध्ये जेवतो काय आता,
हां.
नाही त्यांना 7 स्टारला घेऊन जा ना मामा,
एवढं माणूस कोण आहे मी?
मग तुम्ही न्या जावायला कुठं, कुठल्या हॉटेलला न्यायचं.
जावायला काय तुम्हाला नेतो मी, आणि तुम्ही खरंच म्हणता यायला हे
हां, चला.
ते करून टाका जॉईनिंग.
खरंच.
मामा जॉईनिंग करून घ्या, मला जरा अर्जंट काम आहे, सेमिनार आहे.
हां चला चला बरं.
हां.
ए आलं का ते रेस्टॉरंट ते?
हां हां.
बाय.